श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की पितृपक्ष सुरू झालेला आहे, आज दुसरी तिथी आहे. तर आपण या पितृपक्षामध्ये जे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा जो 15 दिवसाचा कालावधी असतो हा आपण पितृपक्ष म्हणून ओळखला जात असतो. आणि या 15 दिवसामध्ये आपण आपल्या पितरांना जेव घालत असतो, त्यांच्या सेवा करत असतो, त्यांच्या नावाने दान करत असतो. तर त्यासोबतच खूप काही गोष्टी आपण पितरांसाठी करत असतो. तर पितरांसाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच तुम्हाला की आपण कोणती कामे करायची, कोणती नाही, महिलांनी कोणते नियम पाळायचे, त्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृदोष आपल्याला आहे की नाही, कसं ओळखायचं, त्याची लक्षणे कोणती, त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत हा जो 15 दिवसाचा कालावधी असतो हा आपण पितृपक्ष म्हणून ओळखतो. तर या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना जेवू घालत असतो आणि त्यांना नैवेद्य दाखवत असतो. तर त्यासोबतच आपल्याला त्यांच्यासाठी काय काय करायचं आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण त्यासोबतच आपल्याला पितृदोष आहे की नाही हे कसं ओळखायचं, आपल्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी घडतात की ज्याच्यामुळे ओळखायचं की आपल्याला पितृदोष आहे आणि त्याच्यावर उपाय काय करायचे किंवा सेवा काय करायच्या ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की पितृदोषाची लक्षणे कोणती की ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्याला पितृदोष आहे की नाही. तर सगळ्यात आधी तर लग्न न जमणे, मुलगा असो की मुलगी असो, लग्न न जमणे. मुलाचं सगळं शिक्षण व्यवस्थित झालेलं आहे पण लग्न जमत नाही आहे. मुलगा दिसायला चांगला आहे, घरचं चांगलं आहे, प्रॉपर्टी चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण लग्न जमत नाही आहे. वय होऊन जातं, एखाद्या वेळेस 35-40 इथपर्यंत सुद्धा वय होतं, पण सगळं व्यवस्थित असून सुद्धा लग्न न जमणे याला पितृदोष हे कारण असतं. कारण सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील आणि फक्त लग्न जमत नसेल तर याला पितृदोषच कारण असतं. तर त्याच्यानंतर मुलीचं सुद्धा, मुलगी सुंदर आहे, शिक्षण झालेलं आहे, जॉबला आहे, सगळं व्यवस्थित आहे, तरीसुद्धा लग्न जमत नाही आहे. तर अशा वेळेससुद्धा पितृदोष असतो. तर अशा वेळेस काय करायचं की तुम्ही एखाद्या चांगल्या ब्राह्मणांना पत्रिका दाखवून त्यावर कोणत्या उपाय निघेल हा बघायचं. पितृदोष असल्यावर कोणती सेवा करायची किंवा कोणता, आता आजकाल तर भरपूर काही पूजा आहेत निघालेल्या किंवा यज्ञ आहे की काही प्रॉब्लेम जर असला मुला मुलींच्या काही लग्न जमण्यामध्ये तर ब्राह्मण तशी पूजा वगैरे सांगतात करायला आणि ती पूजा करून त्याच्यानंतर लग्न वगैरे जमतात. तर त्याच्यामुळे तुम्ही पत्रिका चांगल्या ब्राह्मणांना दाखवा आणि त्याच्यानंतर यावर ते तुम्हाला काहीतरी सांगतीलच तोडगा. त्याच्यानंतर त्यावर हा एक उपाय आहे म्हणजे पितृदोषाला तर आणि मग तुमचं लग्न हे जमू शकतं. तर हे एक लक्षण आहे लग्न न जमणे. त्याच्यानंतर लग्न काही काही जणांचं लग्न होतं पण गर्भ राहत नाही. हे एक कारण आहे पितृदोषाचं. म्हणजे हे एक लक्षण आहे की आपल्याला पितृदोष आहे. कारण लग्नाला अक्षरशः 10 वर्ष होतात, 5 वर्ष होतात, 5 वर्षाचं नाही पण 10 वर्ष होतात, 15 वर्ष होतात, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग मुलीमध्ये सुद्धा नाही, मुलामध्ये सुद्धा नाही, तरीसुद्धा गर्भ न राहणे, तर हे सुद्धा एक पितृदोषाचं लक्षण आहे. तर यावर तर आता खूप काही समजा दवाखान्याच्या ह्याच्यातसुद्धा खूप काही निघालेलं आहे की काय केल्याने गर्भ राहील म्हणा, किंवा आपल्या काही देवाच्या सेवासुद्धा आहे किंवा पितरांच्या सेवासुद्धा आहे. तर यासाठी आपल्याला पितृदोष जाण्यासाठी आपल्याला पितरांच्या सेवा कराव्या लागणार आहेत. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही पितृपक्षामध्येच नाही तर तुम्ही पितरांच्या सेवा या वर्षभर करू शकता, जेणेकरून तुमच्या पितरांचा तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि तुम्हाला पितृदोष हा लागणार नाही. तर तुम्हाला गर्भ राहण्यासाठी तुम्हाला पितरांची सेवासुद्धा सुरू करावी लागेल, जेणेकरून तुमच्यावर जो पितृदोष आहे तो कायमचा जाईल. तर हे एक कारण झालं. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे की गर्भ राहतो पण बाळ जन्म म्हणजे एकतर काही ना काही कारणांमुळे बाळ गर्भपात होतो. आता खूप जणांचं आहे असं, खूप महिलांचं की गर्भ राहतो पण 2 महिने 3 महिने असे झाले. काही काही महिलांचं तर 7 महिन्यापर्यंतसुद्धा येतं, पण गर्भपात कोणत्या ना कोणत्या कारणामुळे गर्भपात होतो. हे सुद्धा एक पितृदोषाचं लक्षण आहे. पितृदोष आहे म्हणजे असं म्हणतात की असं जर वारंवार होत असेल, एकदा झालं तर काही नाही, पण 2 वेळेस 3 वेळेस लगातार असं होतंय तर हे एक पितृदोषाचंच लक्षण आहे. तर तुम्ही कुठेतरी तुमच्या पितरांची सेवा करण्यात कमी पडत आहात, म्हणून पितरांची सेवा करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर पुढचं आहे की गर्भ तुम्हाला राहील, लग्न जमलेलं आहे, झालेलं आहे, त्याच्यानंतर गर्भ तुम्हाला राहिलेला आहे, पूर्ण 9 महिनेसुद्धा घेतलेले आहेत, पण बाळ जन्माला आल्यानंतर ते मृत पावतं कोणत्या ना कोणत्या कारणामुळे. तर असं सुद्धा होतं. हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे, बाळ जन्माला न येणे, पूर्ण 9 महिने वगैरे घेणे, पण काही ना काही कारणामुळे एकदा झालं तर काही नाही, पण 2-3दा जर असं झालं तर ते पितृदोषाचं लक्षण आहे. इथंसुद्धा तुम्ही कुठेतरी पितरांची सेवा करण्यात कमी पडत आहात. कारण कसं असतं, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण एवढे म्हणजे सांसारिक याच्यामध्ये हे होऊन जातो की व्यस्त होऊन जातो की आपल्या पितरांची सेवा करण्यात आपण मागे पडतो, म्हणून आपल्याला पितृदोष हे लागत असतात. त्याच्यानंतर पुढचं आहे की घरात वारंवार भांडणं होणे, म्हणजे वडिलांची, वडिलाचं, मुलाचं, आईचं, मुलाचं, कितीही काही म्हणजे शांत ठेवण्याचा प्रयत्न केला पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरात भांडणं होणं हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की मुलांना वाईट व्यसनं लागणं, म्हणजे घरात कोणीच व्यसन करत नाही पण तरीही मुलांना अक्षरशः खूप तीव्र पद्धतीचं व्यसन लागणं, म्हणजे हेच मद्यपान वगैरे. तुम्ही त्यांना कितीही समजवा पण त्यांना ती गोष्ट लागतेच लागते. ते कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाही, त्यांना ती गोष्ट घेतल्याशिवाय होत नाही. ही एखाद्या गोष्टीची खूप तीव्र पद्धतीने सवय लागणे हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. तर ही अशी काही कारणं होती की जी पितृदोषाचं म्हणजे तुम्हाला पितृदोष आहे हे या लक्षणांवरून तुमच्या घरात जर या सगळ्या गोष्टी होत असतील, एकदा नाही, एकदा झालं तर काही नाही, पण वारंवार होत असतील तर ते तुम्हाला पितृदोष आहे असं याचा अर्थ असतो. म्हणून तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची सेवा करा, त्यांच्या स्मरणार्थ दान करा, त्यांना तुम्ही जेवू घाला. ज्या तिथीला तुमच्या पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी तर घालाच, पण या पूर्ण 15 वाड्यामध्ये 15 दिवस तुम्ही रोज निदान दही भाताचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकतात. बिना मिठाचा भात जो असतो तो घ्यायचा, त्याच्यावर थोडं दही टाकायचं आणि तो तुमच्या टेरेसवर ठेवायचा. तर हे तुम्हाला रोज करायचं आहे. तर हे काही कारणं होती की ज्याच्यामुळे तुम्हाला पितृदोष आहे की नाही हे समजते आणि यावर तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करायची आहे जेणेकरून तुम्हाला पितृदोष लागणार नाही. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.